गोष्टीचं नाव आहे चंडोल आणि शेतकरी. एका मक्याच्या शेतात चंडोल पक्षिणीचे एक घरटे होते. चंडोल पक्षीण आपल्या पिलांसह त्या घरट्यातच राहत होती. मक्यांची रोपे पिकून कापणीसाठी योग्य होईपर्यंत ते घरटे त्यांच्यासाठी सुरक्षित होते. एके दिवशी चंडोल पक्षी तिच्या पिल्लांना म्हणाली, आता मक्याची रोपे कापणीसाठी योग्य झाली आहेत. आता आपल्याला दुसरीकडे घरटे बांधावे लागेल. दुसऱ्या दिवशी शेतकरी कोणाला तरी म्हणाला, उद्या मी माझ्या नातेवाईकांना बोलवीन आणि कापणी करीन. शेतकऱ्याचे हे बोलणे चंडोल पक्षिणीने आणि तिच्या पिल्लांनी ऐकले. पिल्ले म्हणाली, आई आई कर घाई, उद्या सूर्य उगवण्यापूर्वी हे घरटे आपण सोडले पाहिजे. शेतकरी उद्या पिकांची कापणी करणार आहेत. पिल्लांची आई म्हणाली, बाळांनो घाबरू नका, तो उद्या पिकांची कापणी सुरू करू शकणार नाही. दुसऱ्या दिवशी शेतकरी शेतावर आला. त्याचा एकही नातेवाईक त्याच्या मदतीला आला नाही. शेतकरी म्हणाला, उद्या मी माझ्या शेजारपाजाऱ्यांना बोलवीन आणि पिकाची नक्कीच कापणी करीन. पिले आईला म्हणाली, आई आई कर घाई, आपण हे घरटे आता सोडलेच पाहिजे. पिल्लांची आई म्हणाली, थांबा, इतक्यात हे घरटे सोडायची गरज नाही. चंडोल पक्षिणीला वाटले होते तसेच दुसऱ्या दिवशी घडले. शेतकऱ्याचा एकही शेजारी त्याच्या मदतीला आला नाही. आता शेतकरी म्हणाला, दुसऱ्यावर विसंबून राहण्यात काहीच अर्थ नाही. उद्या मी स्वतःच पिकाची कापणी करीन. चंडोल आपल्या पिल्लांना म्हणाली, आता मात्र आपण हे घरटे सोडलेच पाहिजे. तो शेतकरी उद्या नक्कीच स्वतः पिकाची कापणी करील. मुलांनो, स्वतः स्वतःची कामे करावीत हे सर्वात उत्तम. या गोष्टीतून आपण काय शिकलो? स्वतःच स्वतःची कामे करावीत.